नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? चला तर मग करूया आज आपण नदीतील मासा. त्यासाठी इथं बघा मासा बघा केवढा तरी मोठा आहे, एक सव्वा किलो वजनाचा असेल बघा मासा. मासा स्वच्छ वरचं ते खवले असतात ते पूर्ण चमच्याच्या साहाय्याने काढून घ्या. बघा जरा वेळ लागतोय स्वच्छ करायला, पण खायला मस्त लागतोय. शेवटी कष्टाचं फळ मिळते म्हणतोय ना तसं. बघा बाकीचं ते साईडचं पण ते कल्ला असतात ते पण काढून घ्या. झालं की थोडं छोटं छोटं पीस करून घ्या माशाचं, कसं तुम्हाला पाहिजे असेल छोटं मोठं त्यानुसार. नदीतील मासा आहे आणि ज्वारीच्या पिठाने स्वच्छ धुवून घ्या, दोन ते तीन वेळा धुवून घ्या, म्हणजे वास येणार नाही. बघा तोंड त्याचं मोठं असल्यामुळं छोटं झालं नाही. बघा स्वच्छ पाण्यात आणि एकदा धुवून घ्या. चला मसाला इथं तीळ भाजून घ्या आणि हे पाट्यावर वाटणार आहे मी. हे पाट्यावर वाटल्यावर पण मस्त चव लागते बघा. खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर घेतली आहे आणि तीळ, एवढाच मसाला वापरणार आहे, दुसरा काही मसाला वापरणार नाही बघा. आलं, लसूण, खोबरं ओलं आणि तीळ हे बारीक पाट्यावर वाटून घ्या चांगलं खास खास. आता तेल गरम करत ठेवा आणि कांदा बारीक करून टाका तेलात. कांदा चांगला लाल होईस तो परतून घ्या. कांदा लाल होत आहे बघा आता. मग आपली माशाची ते पीस केलेले ते टाका. जास्त तेलात हलवा हलवी करू नका, मासा लगेच शिजतोय बघा. दोन ते तीन वेळा मासा धुवून घ्या. मी पण इथं दोन ते तीन वेळा मासा धुवून घेतला आहे बघा.
थोडंसं हलवून घ्या जरा, जास्त पण असं गदादा हलवू नका. आणि आपलं जे वाटण केलं आहे ते घाला. मी वाटण इथं कच्चंच वापरणार आहे, काय भाजून वगैरे घेणार नाही. आणि कोल्हापुरी लाल तिखट, हळद, मीठ घाला, चवीनुसार मीठ घाला. तिखट पण तुमच्या आवडीनुसार घालू शकताय तुम्ही. अलगद हलवून घ्या अगदी. आणि गरम पाणी करूनच घाला कालवणमध्ये माशाच्या. बघा केवढं आपल्याला गरजेनुसार पाणी घाला तुम्ही गरम. उकळी आली की मग खाण्यासाठी तयार आहे आपलं माशाचं कालवण. झाकून ठेवा, मग उकळी येते. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जावा की राव. सबस्क्राईब. पुन्हा भेट.